बागलाण बायोमेट्रिक फेसरिडींग हजेरीला बागलाण तालुक्यातून कर्मचाऱ्यांचा विरोध. गटविकास अधिकारी यांना आरोग्य कर्मचाऱ्यांचे निवेदन. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आरोग्य कर्मचाऱ्यांचे फेस रिडिंग हजेरी अन्यायकारक व आरोग्य सेवेसाठी विपरीत परिणाम करणारी असल्यामुळे ऑनलाईन हजेरी तात्काळ बंद करावी ह्या मागणीसाठी बागलाण तालुक्यातून आरोग्य कर्मचारी आक्रमक होत बागलाणचे गटविकास अधिकारी अतुल पाटील व सहाय्यक गटविकास अधिकारी विश्वास सावंत यांना निवेदन दिले. अपुरे कर्मचारी, त्यात अतिरिक्त कामाचा ताण व आता प्रत्येक आरोग्य कर्मचाऱ्याला फेस रिडिंग हजेरी बंधनकारक करण्याच्या शासनाच्या निर्णयाला आरोग्य कर्मचाऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. आरोग्यसेवा देण्यासाठी वेळेचे बंधन नाही. प्रथम आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी कामाची वेळ निश्चित करावी. स्त्री पुरुष दिवसरात्र काम करतात. रात्री, पहाटे डिलिव्हरी, सर्पदंश, अपघात अशा अनेक अत्यावश्यक सेवा देणे बंधनकारक असताना बायोमेट्रिक अटेंडन्स ही आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी अन्यायकारक बाब आहे. तसेच ग्रामीण भागातील अतिशय दुर्गम वाड्या, वस्त्या, पाडा या भागात कर्मचारी जातात, तेथे इंटरनेटची सुविधा नाही, काही ठिकाणी रेंज राहत नाही. अशा परिस्थितीत आरोग्य कर्मचाऱ्यांवर बायोमेट्रिक फेस अटेंडन्स लादणे अतिशय अन्यायकारक आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. याबद्दल सर्व भागातील कर्मचारी यांची बाजू तालुका आरोग्य निरीक्षक किरण शेवाळे यांनी मांडली. यावेळी बागलाण तालुक्यातील सर्व आरोग्य कर्मचारी हजर होते. प्रखर न्यूजसाठी मनोज बागुल, वटार.